काल आमी, तुमी जाणात सगळे की एक काल एक इन्सिडंट जालो की पयर आमी जेन्ना शेनवाराक एक सावर्डे विलेज पंचायतीचो जो स्कॅम एक्सपोज केल्लो, तेन्ना काल खंय तरी संडे ह्या दिसाक पंचायत आमची आमकां ओपन दिसली, ती बीन फाटल्या दाराच्यान. आनी हे सगळे सेक्रेटरी धरून, सरपंच धरून सगळे पंच थंय आसलेले, जावं क्लॅरिकल स्टाफ आसलेले. आतां म्हाका खबर नासलें की हेंकां कोणें परमिशन दिलें संडे ओपन करपाक आनी कोणा कडल्यान परमिशन घेतलें. आमचो एक क्लियरली तेंचेर एलिगेशन आसा की ते काल जेन्ना फाटल्या दाराच्यान भितर गेले जाल्यार आमी जेन्ना तेंचे स्कॅम केल्लो, हे ते डॉक्युमेंट अल्टर करपाक गेल्ले आसतले. आनी जर तांकां जर कसलोच भंय ना जाल्यार तेणी परमिशन घेतलें जाल्यार फुडलें दार ओपन करून तेणी भितर बसपाक जाय आसलेलें. आनी काल संडे दिसा खंयच ऑफिशियली तेंचे नोटिफिकेशन ना, जावं मिटींग कॉल आवट करूं ना सरपंचान, जावं बीडीओ कडल्यान तेणी परमिशन घेवना. हें नासतना ते पंचायतीच्या प्रिमायसिसान कशे एंटर जाले, हो एक मोठो इशू आसा. आयज आमी ही कंप्लेन सगळ्यांक बीडीओ धरून Honourable Chief Minister, Directorate of Panchayat, Director of Vigilance Department आनी पुलीस इन्स्पेक्टर आमचे Curchorem पुलीस स्टेशनार ही कॉपी दिल्ली आसा. हांव मागता हे सगळ्या पुलीस जे आसा, पुलिसांनी जावं बीडीओ जावं हे ऑथॉरिटीज ज्यो आसात, कन्सर्न ऑथॉरिटी, तेणी हेजेर इन्वेस्टिगेशन करपाक जाय आनी जे हे पंचायत जी आसा हेंकां सगळ्यांक डिस्क्वॉलिफाय करपाची गरज आसा. आयज हे असले जेन्ना आमी इशू रेज करतात तेन्ना हो तुमी लिपोवपाचो प्रयत्न करतात. तुमी पंचायतीन वचोन हे डॉक्युमेंट अल्टर करपाची प्रयत्न करतात. आयज मंडे, आयज सोमार, आयज पंचायत तुमच्याच कस्टडीन आसतात. तुमी वसा आसलेले. आयज जर तुमकां डॉक्युमेंट्सूच पळोवपाचे जाल्यार आयज पळयात आसलेले. आयज तुमकां कोण ऑफिशियली हाडोवपाक शकना, कित्याक आयज तुमच्या रायटान तुमी वयतात. बट संडे जेन्ना तुमी जर खंयच्या गव्हर्मेंट प्रॉपर्टीन एंटर जाता जाल्यार तुमचे कडेन प्रॉपर परमिशन आसपाक जाय, जावं कितें तरी थंय तुमी नोटिफिकेशन काडलेलें.